आंबुपाडा बे येथील मुख्याध्यापकाचे अश्लील वर्तनामुळे आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. आदिवासी विकास विभागाच्या कळवण प्रकल्प अंतर्गत सुरगाणा तालुक्यातील आंबुपाडा बेडसे येथील शासकीय आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाने संस्थेतील दोन महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील वर्तन केल्याने त्यांच्यावर बाऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपीस शनिवार दिनांक 8 रोजी नाशिक येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. आश्रमशाळेतील दवाखान्याच्या रूममध्ये महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील कृत्य करण्याच्या उद्देशाने शारीरिक झटापट करण्याचा प्रयत्न अनेक वेळेस केला. याबाबत महिला कर्मचाऱ्यांसह इतर शिक्षकांनीही मुख्याध्यापक माणिक पंडित बच्छाव यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता. मात्र मुख्याध्यापक या पदाचा वापर करत त्याने कामावरून काढून टाकेल, इतर कामात बेजबाबदारपणा केल्याचे कागदोपत्री दाखवेल अशी धमकी देऊन हा प्रकार वारंवार करण्याचा प्रयत्न केला. या प्रकारास कंटाळून संबंधित दोन महिला कर्मचाऱ्यांनी बुधवारी दिनांक 5 मार्च सकाळी बाऱ्हे पोलीस ठाण्यात स्वतः येऊन मुख्याध्यापकाच्या विरोधात फिर्याद दिली. यामुळे मुख्याध्यापक बच्छाव यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 6 रोजी नाशिक येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. आज रोजी दिनांक 8 नाशिक न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. याबाबत बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.